आणि आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे शरद पवारांच्या निवासस्थानाबाहेर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. मराठा समाज आंदोलन करणार आहे. पवारांनी आरक्षणाबाबत भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी आता जोर धरू लागलेली आहे. आता शरद पवारांच्या निवासस्थानी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे, कारण मराठा आंदोलकांनी आरक्षणाचा इशारा यावेळी दिलेला आहे. आता याच पार्श्वभूमीवर पोलिसांनी सतर्कता बाळगलेली आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी आता पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. शरद पवारांच्या निवासस्थानाबाहेर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. मराठा समाज आक्रमक झालेला पाहायला मिळतोय. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, काय घडतंय तिथे?
अगदी बरोबर आहे प्रज्ञा. खरं तर रमेश केरे पाटील हे जे आहेत ते पुण्यातील मोदीबाग या ठिकाणी जे आहे ते पवारांच्या निवासस्थानासमोर आंदोलन करणार आहेत आणि त्यामुळे पोलिसांनी जो आहे तो कडेकोट बंदोबस्त या सगळ्या ठिकाणी केलेला पाहायला मिळतोय. खरं तर शरद पवारांचं हे निवासस्थान आहे मोदीबाग आणि याच निवासस्थानातून Sharad Pawar काही वेळापूर्वी बाहेर पडलेले आहेत आणि बाहेर पडून जवळच असणाऱ्या त्यांच्या ऑफिसमध्ये Sharad Pawar गेलेले आहेत आणि ऑफिसच्या बाहेर जे आहे ते आता सध्या पुणे पोलीस बॅरिकेटिंग करतायत.
जी
हे सगळे बॅरिकेटिंग आता सध्या पुणे पोलीस घेऊन गेलेले पाहायला मिळतात आणि त्यांच्या माध्यमातून संपूर्ण बॅरिकेटिंग जे आहे ते पवारांच्या ऑफिसच्या बाहेर सध्या जे आहे ते हे संपूर्ण पुणे पोलीस करताना पाहायला मिळत आहेत. कारण का रमेश केरे पाटील यांनी जो आहे तो आंदोलनाचा इशारा दिलेला होता आणि या इशाऱ्यानंतर पोलिसांनी जे आहे ती ही सगळी सतर्कता बाळगलेली पाहायला मिळते.
जी
परंतु रमेश केरे पाटील जे आहेत त्यांनी मुंबईमध्ये देखील मातोश्री बाहेर अशाच प्रकारचं आंदोलन केलं होतं आणि त्यामुळे देखील मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते तेढ जो आहे तो निर्माण झालेला होता.
जी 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 जी
असे प्रकार घडू नयेत म्हणून आता ही सगळी सतर्कता जी आहे ती पुणे पोलिसांकडून घेतली जाते. पुणे पोलिसांकडून सध्या बॅरिकेटिंग जे आहे ते या संपूर्ण परिसरामध्ये केलं जात आहे आणि जर मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलक जे आहेत ते या ठिकाणी आले तर कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून सध्याच्या घडीला हे सगळे पुणे पोलीस काळजी घेण्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे.
जी जी
प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.